सध्या महाराष्ट्रामध्ये महापालिका निवडणुकीचं वारं जोरदार वाहत आहे. तर अनेक ठिकाणी जर आपण बघितलं तर तब्बल 70 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेत. त्यामध्ये भाजपचे 44 आणि शिंदे सेनेचे जवळपास 22 आहेत आणि अजित पवार गटाचे पण काही उमेदवार आलेले आहेत. तर हा एक वाईट असा ट्रेंड सुरू झालेला आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जिंकण्याची तयारीच नाही आहे, म्हणजे जिंकण्याची तुमची इच्छाच नाही आहे. मग तुम्ही विरोधी पक्षाच्या उमेदवाराला साम दाम दंड भेद वापरून त्यांना उमेदवारी अर्ज माघार घ्यायला लावताय. तर या विरोधात महाराष्ट्र राज्य लोकनिवडणूक जो आयोग आहे महाराष्ट्राचा, तर त्यांनी ही बातमी सांगितलेली आहे की राज्यातील बिनविरोध निवडणुका ज्या होत आहेत तर त्याची आता काय होणार आहे, चौकशी होणार आहे. आणि जो विजयी नगरसेवक आहे तो सुद्धा आता रडारवर आलेला आहे. म्हणजे त्याचं कारण असं आहे की एका वार्डामध्ये समजा बिनविरोध झाले असेल तर लोकांमध्ये लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला महत्व आहे. त्यामुळे लोकांना जर वाटलं असेल की बाबा हा उमेदवार बिनविरोध नाही आहे, आम्हाला याच्या विरोधात मतदान करायचं आहे, तर त्या बॅलेट पेपरवरती किंवा त्या यंत्रावरती, मतदान यंत्रावरती नोटा नावाचा एक पर्याय दिलेला असतो. तो नोटा हे बटन दाबायचा अधिकार लोकशाहीमध्ये लोकांना आहे, जनतेला आहे, हेच त्यांना यामधून सांगायचं आहे. आणि हे निवडणूक आयोगानं इथं लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्यामध्ये जिंकायचीच इच्छा नाही आहे किंवा तुम्हाला भीती इतकी उडालेली आहे की त्याच्या अगोदरच विरोधी पक्षांचे उमेदवार गायब करून टाकायचे किंवा त्यांना माघार घ्यायला लावायचे, हे एकदमच वाईट असा ट्रेंड फडणवीस सरकारनं सध्या सुरू केलेला आहे. तर याच्यामध्ये बघा 15 नगरसेवक तर कल्याण डोंबिवली याच्यातूनच निवडून आलेले आहेत. म्हणजे जवळपास ही निवडणूकच कशी कॅश करता येईल हे यातून आपण भाजपचे हे ट्रेंड बघतोय. तर यामधून बघा पैशाचा खेळ करून उमेदवार बिनविरोध ही मतदारांची फसवणूक आहे. तर लोकशाहीमध्ये लोकशाहीची जी थट्टा चालू आहे तर त्या विरोधात आता राज्य निवडणूक आयोगानं लक्ष देणं गरजेचं आहे. तर त्यानंतरचा हा कुलाबा जो विधानसभा मतदारसंघ आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर ही व्यक्ती एक घटनात्मक पदावर उभी आहे आणि या व्यक्तीची इतकी गुंडगिरी आपण सध्या सगळेभर पाहतोय. त्यांनी विधानसभेमध्ये खरी शिवसेना कोणाची हे सगळ्या महाराष्ट्राला आणि सगळ्या देशाला माहित आहे. असं असताना सुद्धा ती शिवसेना त्यांनी एकनाथ शिंदेच्या घशामध्ये घातली. तर इतकं कपाळकरंटी व्यक्ती सध्या आपण ही राहुल नार्वेकर यांच्या रूपामध्ये बघतोय. तर राहुल नार्वेकरांचे भाऊ किंवा त्यांच्या कुटुंबियातले कोणी सदस्य इथं उभे आहेत निवडणुकीला कुलाबा मतदारसंघामधून महानगरपालिकेला, तर ती निवडणूक बिनविरोध होण्यासाठी तिथं जाधव नावाच्या एक महिला आहेत, तर त्यांच्या पतीवरती, त्यांच्या लहान लहान मुलांच्यावरती किंवा त्या ज्या महिला आहेत त्यांच्यावरती या राजकारण्यांच्याकडून, या राहुल नार्वेकरांच्याकडून एकदम जीवघेणे हल्ले सुरू आहेत किंवा त्यांच्यावरती धमक्या, दबाव टाकले जात आहेत. निवडणूक आयोग असेल किंवा इतर त्यांच्या स्थानिक त्यांचे जे कार्यकर्ते असतील त्यांच्यामार्फत त्यांच्यावर दबाव टाकला जात आहे. त्यामुळे ते दोघंही सध्या भीतीनं अनेक ठिकाणी बाहेरच्या ठिकाणी लपून बसलेले आहेत किंवा घाबरलेले आहेत. इतकी वाईट परिस्थिती जर असेल तर लोकशाहीची ही एक थट्टाच आहे. आणि राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, एक घटनात्मक पद असतं ते विधानसभा अध्यक्ष, तर त्या पदावरची व्यक्ती इतक्या खालच्या स्तरावर जाते. हा ठाकरे गटाचे जे अरविंद सावंत आहेत खासदार, त्यांनी हा मुद्दा सध्या उठवलेला आहे. तर याची जबाबदारी मुंबई पोलीस किंवा राज्य निवडणूक आयोग यांनी घेतली पाहिजे आणि या व्यक्तीवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे, कारण हे खूप चुकीचं आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे. तर राहुल नार्वेकरांच्या भीतीने उमेदवार बेपत्ता, पोलिसांनी त्यांना सुरक्षा द्यावी, खासदार अरविंद सावंत यांची मागणी. तर जे आपण बघतोय म्हणजे निवडणुका कशा चालल्या आहेत, त्यामुळे लोकांनी आता रस्त्यावर उतरलं पाहिजेत, कारण इतकं जर होत असेल तर चीन किंवा रशियासारखी हुकुमशाही पद्धती किंवा उत्तर कोरियासारखी हुकुमशाही पद्धती, हुकुमशाही सध्या आपल्या भारत देशामध्ये वावरत आहे किंवा जवळपास ती आहे असं आपण यातून आपल्याला दिसतं. तर महाराष्ट्रामध्ये विजय कुंभार सर जे आहेत त्यांचं हे जे ट्विट आपण जर पाहिलं तर लक्षात येतं बघा, महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या महापालिका निवडणुकीत राज्यात जवळपास 68 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. म्हणजे हे सत्तेतले पक्ष आहेत. तर बिनविरोध निवडणूक म्हणजे विजय नाही, तर ती भीती, दबाव आणि सौद्याची एक पावती आहे. तर अमेय तिरोडकर यांचं वक्तव्य बघा, महाराष्ट्राच्या इतिहासातील या सर्वात बीभत्स महापालिका निवडणुका सध्या चालू आहेत. तर निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन आणि सत्ताधारी पक्ष यांची युती खऱ्या अर्थाने इथं झालेली आहे. त्याच्यामुळे लोकशाहीचे अक्षरशः धिंडवडे काढायचा प्रयत्न या मार्फत चाललेला आहे. हे महाराष्ट्राचं आत्तापर्यंतचं ऱ्हास पर्व आहे. जर EVM वर नोटा नावाचा उमेदवार आज आहे तर आताचे बिनविरोध निवडून आणलेले लोक हे बिनविरोध कसे काय? निवडणूक आयोगाने या तथाकथित लोकांना नोटा बटन समोर दाबून समोर उभे करावे, किती मतदार यांना विरोध करतात हे कळेल आणि लोकशाही अधिक पारदर्शक होईल. केदार दिघे हे धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे आहेत आणि ठाण्यामधून सध्या ते त्यांची भूमिका ते मांडतायत. तर हे जे सगळे प्रकार आहेत ते लोकशाहीला मारक आहे. लोकशाहीमध्ये बघा, निवडणुकीच्या यंत्रामध्ये एखादी व्यक्ती जिंकते, एखादी व्यक्ती हरते, हार जीत हे चाललेलंच असतं. पण या निवडणुकीच्या माध्यमातून जर असे प्रकार होत असतील तर हे निवडणुका घ्यायची तरी कशाला गरज आहे? निवडणुका घ्यायची सुद्धा काही गरज नाही आहे, कारण छापाकाटा किंवा निवडून सुद्धा निवडणुका आपल्याला घेता येऊ शकतात.